नमस्कार, मी Sanjay Sonawani. आपण मागे पाहिलंच की आर्यावर्तात वैदिक आर्य कसे आले, तिथे त्यांनी कुरूंना त्यांचा एक बनावट बनवलेला इतिहास सांगून त्यांच्या दरबारात कसं सन्मानाचं स्थान मिळवलं आणि राजाश्रय प्राप्त केला. आता हे मीच म्हणत नाही, ग्रिफिथ नावाचा ज्याने ऋग्वेदाचा अनुवाद केला पहिला इंग्रजीमध्ये, त्याने सुद्धा म्हटलेलं आहे की वैदिकांना राजाश्रय देणारे हे कुरु आणि शूद्रांनी त्यांना आश्रय दिला होता, कारण हे स्थलांतरित होते, शरणार्थी होते आणि निवाऱ्याच्या निवासाच्या शोधात होते, त्यांनी त्याला आश्रय दिला. पण राजाश्रय ज्याला आपण म्हणतो तो मात्र कुरूंनी दिला. त्यासाठी यांनी बनावट कथा निर्माण केल्या. एकतर उत्तर कुरु म्हणून तुमचे पूर्वज तिकडनं आणि तुम्ही त्यातनं आलेले हे दक्षिण कुरु अशी विभाजणी केली. आणि तिसरी गोष्ट, पूर्व नावाची ऋग्वेदातली जी टोळी आहे, टोळी आहे ती टोळीचं नाव आहे, तर तशाच नावाचा कोणीतरी कुरु वंशाचाही एक पूर्वज होता असा संबंध जोडून ऋग्वेदाशी संबंध कसा बसा जोडला, ज्याला बादरायणी संबंध आपण म्हणू शकतो. आणि Kuru-Panchal, मत्स्य, शूरसेन या राज्यांमध्ये आपलं बस्तान बसवलं. तिथे बसवल्यानंतर यांनी धर्मप्रचारकांची नियुक्ती केली आणि त्यानुसार धर्मप्रचार सुरू केला. हा धर्मप्रचार कुठे सुरू केला यांनी? पहिल्यांदा मगधामध्ये, काही राजस्थानमध्ये, काही मध्य प्रदेशामध्ये, काही काश्मीरमध्ये, तर काही अगदी फार नेपाळपर्यंत जाऊन पोचले, ईशान्य भारतात जाऊन पोचले आणि तो प्रचार सुरू केला. हा प्रचार करताना त्यांनी तीन प्रकारे धर्मांतर केली. कोणाला क्षत्रिय म्हणून, कोणाला ब्राह्मण म्हणून, तर कोणाला वैश्य म्हणून. व्यापारी असेल त्याला वैश्य दर्जा द्यायचा आणि द्विज म्हणायचं, म्हणजे दोनदा तुझा जन्म झालाय म्हणून तू द्विज. हा दोनदा जन्म का, की पहिला तुझा धर्म हा नव्हताच, आता हा धर्म तुझा वैदिक आहे, हा तुझा दुसरा जन्म आहे, असं सांगून केला गेलेला तो एक विधी होता. आणि त्यासाठी जो विधी निर्माण केला गेला त्याचं नाव व्रात्यस्तोम. व्रात्यस्तोम विधीनुसार हे सांगायचे काय की पूर्वी तुम्ही क्षत्रिय होता, वैश्य होता किंवा ब्राह्मण होता, परंतु तुमची वैदिक कर्म कर्मकांड सुटल्यामुळं किंवा तुम्ही जानवं घालणं बंद केल्यामुळे तुम्ही अवैदिक झालात, शूद्र झालात. आता तुम्हाला जर परत यायचं असेल तर व्रात्यस्तोम विधी करा आणि त्यानुसार परत आपल्या घर वापसी करा थोडक्यात, असं सांगून अनेकांना त्यांनी आपल्या धर्मात घेतलं. आता इथल्या मंदिरांचे जे पुजारी होते त्या पुजाऱ्यांना त्यांनी ब्राह्मण धर्मात घेतलं, ब्राह्मण वर्णात घेतलं. जे लढवय्ये होते त्यांना क्षत्रिय वर्णात घेतलं आणि जे व्यापारी होते त्यांना वैश्य वर्णात घेतलं. आणि जे हे होतच नव्हते, कोणाला या धर्माबदलाची गरज वाटली नाही, ते मात्र यांच्या दृष्टीने शूद्र राहिले. म्हणजे जसे इस्लाम, इस्लामेतरांना काफीर म्हणतात तसे त्यांनी शूद्र या शब्दाचा अर्थच बदलवला. म्हणजे जमातीच्या नावाचं त्यांनी हिनार्थाने वापर करायला सुरुवात केली. जे वैदिक नाही ते शूद्र, अशा रीतीने विभाजन झाली. आणि याचे सगळे पुरावे आपल्याला खुद्द ऋग्वेदात मिळतात, यजुर्वेदात मिळतात आणि खुद्द मनुस्मृतीत सुद्धा ही उदाहरणं आपल्याला मिळतात, याचे पुरावे आपल्याला मिळतात. मगधामध्ये यांचा धर्म इसवी सन पूर्व आठव्या शतकात यायला सुरुवात झाली. शंभर एक वर्ष मागे पुढे असू शकेल, फार तर मागे जाऊ शकत नाही, कारण आलेच भारतामध्ये इसवी सन पूर्व एक हजारच्या आसपास आणि नंतर शे दोनशे वर्ष ते शूद्रांच्या राज्यात राहिले, नंतर कुरु राज्यात आले आणि नंतर तिथून हा धर्मप्रचार सुरू झाला आणि मगधामध्ये बऱ्यापैकी या वैदिक धर्माने आपले पाय रोवले. याचं उदाहरण कुठून मिळतं आपल्याला? एक इसवी सन पूर्व सहाव्या शतकात होऊन गेलेले भगवान महावीर यांना ज्यावेळेस केवळ ज्ञान झालं त्यावेळेस मध्यम पावा नगरीमध्ये सोमिल नावाच्या एका धनाढ्याने एक महायज्ञ करायचं ठरवलं आणि ते ठरवल्यानंतर त्याने त्याचा जो प्रमुख पुरोहित असतो तो इंद्रभूती गौतम याला प्रमुख पुरोहित नेमलं. त्याचा भाऊ वायुभूती वगैरे जे होते त्या बंधूंनाही त्या यज्ञाचं यजमानपद दिलं किंवा त्याचं मुख्य पुरोहित ऋत्विजत्व दिलं. आणि ज्यावेळेस ही बातमी वाऱ्यासारखी पसरली की महावीरांना केवल ज्ञान झालेलं आहे, तर इंद्रभूती गौतम आणि लोकांनी आकर्षण वाटायला लागलं महावीरांचं. त्यामुळे लोक एवढे त्यांच्याकडे धाव घेत आहेत, म्हणजे आपण काही वैदिक धर्माला हा अडथळा तर बनणार नाही ना, या भीतीने तो शंकेने तिथे आला. महावीरांशी त्याची चर्चा झाली आणि चक्क त्याने महावीरांचं शिष्यत्व स्वीकारलं. नुसतं शिष्यत्व स्वीकारलं नाही तर तो गणधर झाला त्यांचा. म्हणजे वैदिक धर्मातही असे काही लोक होते की जे स्थानिक धर्मांचं पालन करत होते किंवा ते स्वीकारत होते आणि त्याच वेळेस इकडचे जे हिंदू होते किंवा जैन होते किंवा बौद्ध होते त्यातली काही लोकसुद्धा वैदिक धर्मामध्ये जात होती, असं एकंदरीत या पुराण कथांवरनं आपल्याला दिसतं. हा धर्म पाय रोवू लागल्यानंतर काही वैदिक होते जे त्यांचं थोडंसं हिंदूकरण झालं होतं, म्हणजे इथले तंत्रशास्त्र, इथलं अध्यात्म, इथले आत्मा, परमेश्वर, मुक्ती, पुनर्जन्म या कल्पनांचा त्यांच्यावर पगडा पडला होता. त्यांनी अथर्व वेदासारख्या वेदाची रचना केली जे तंत्रशास्त्रांवर आधारित आहे मूलभूत. आणि तंत्रशास्त्र ही इतर दिशांची हिंदू धर्माची ही निर्मिती आहे, हे सिंधू काळापासून आपल्याला पाहायला मिळतं.
ही असं अभिसरण चालू असताना यांना गरज काय भासली की इथल्या पुजाऱ्यांना ब्राह्मण धर्मात घ्यावं, कोणाला क्षत्रिय म्हणावं. तर पुजाऱ्यांना यासाठी की पुजाऱ्यांवर लोकांचा विश्वास जास्त असतो, यांची फार चलाखी होती. म्हणजे हे ज्याला आपण सोशल पॉलिटिक्स म्हणू आपण त्याला, किंवा रिलिजियस पॉलिटिक्स म्हणू, त्यांनी पुजाऱ्यांना अशासाठी पकडलं, त्यांना ब्राह्मणत्वाचा दर्जा देऊन टाकला, त्यांना जानवं त्यांना घालायला लावलं आणि त्यांना भले वेद माहीत नसतील, काही माहीत नसेल, परंतु त्यांना त्यांनी ब्राह्मण धर्मात घेतलं. आणि त्यामुळे आणि पुजारीच गावाच्या देवतेचा पुजारीच जर वैदिक झालेला आहे त्यामुळं लोकांना त्याच्याबद्दल फारसं दु दुरावा वाटणे शक्य नव्हतं, कारण होता तो त्यांच्यातलाच. जरी तो आता त्याचं कर्मकांड बदलली असली तरी पुजारी तर तोच होता. त्यामुळे हिंदू लोकांवर त्या वैदिक तत्वज्ञानाचा प्रभाव पडायला फार मोठी मदत झाली. त्यामुळे यांनी सर्वांना वैदिक नाही करून घेतलं, लक्षात घ्या, ती परंपरा नंतर थांबली. गुप्त काळामध्ये त्यांनी कोणालाही वैदिक करणं थांबवलं, नुसतं थांबवलंच नाही तर त्यांचा क्षत्रिय आणि वैश्य वर्ण नष्ट झाला आता कलियुगामध्ये अशी घोषणा पण करून टाकली, कारण त्यांना त्यापेक्षा मोठी संख्या त्यांची वाढ वाढवायची नव्हती, कारण ती संख्या वाढवण्यातले धोके सुद्धा त्यांना माहिती होते. परंतु संख्या कमी राहूनही जर आपल्या इतरांवर मानसिक अधिराज्य गाजवायचं असेल तर नेमके काय कृती केले पाहिजे याच्या अत्यंत त्यांनी सखोल पद्धतीने अभ्यास केला आणि तो भारतीय मनावर हृदयाला मदत झाली. आणि त्यांना मदत करायला हे इतर देशीय जे पुजारी किंवा धर्मगुरू किंवा धर्मपुरोहित होते आपल्या हिंदू धर्माचे, त्यांची त्यांना फार मोठी मदत झाली. त्यामुळे बघा, भारतामध्ये तुम्ही काश्मीर तमिळनाडू यातले ब्राह्मण पहा, त्यांचे फोटो नुसते ठेवा समोर, तुमच्या लक्षात येईल की हे यांचा धर्म सांगितला नाही किंवा यांचा वर्ण सांगितला नाही तर त्यांना बाकी जे त्या त्या प्रदेशातले लोक आहेत त्यांच्यात आणि त्यांच्यात काहीही फरक दिसणार नाही. कारण तमिळनाडूचा ब्राह्मण जो आहे तो सर्वसामान्य तमिळ लोकांसारखाच काळा सावळा असतो. काश्मीरचा पंडित म्हणा किंवा ब्राह्मण म्हणा तो तिथल्या इतर लोकांप्रमाणेच चांगला उंचापुरा गोरापान असतो. तीच गोष्ट बंगालमधली, तीच गोष्ट राजस्थानमधली, तीच गोष्ट महाराष्ट्रातली. महाराष्ट्रातलं गंमतच वेगळी आहे. देशस्थ, कोकणस्थ, चितपावन या फरकांमुळे आपल्याला जसा वांशिक फरक, अनुवंशिक फरक जो आहे तो आपल्याला दिसून येतो. म्हणजे हे धर्मांतरित आहे, हे काही मूळचे वैदिक आर्य नव्हे, परंतु यांनी वैदिक धर्म स्वीकारला. पण वैदिक धर्म स्वीकारला तर फक्त वैदिकच यज्ञांचं कर्मकांड करण्याच्या ऐवजी त्यांनी आपले हिंदू कर्मकांड तर चालूच ठेवली, पण त्याच्यामध्ये वैदिक गोष्टी घुसवायचा प्रयत्न केला. म्हणजे उदाहरणार्थ पंढरपूरच्या मंदिरात हे पुरुष सूक्त म्हणतात, किंवा अगदी गोव्यातल्या ज्या देवी देवता आहेत त्यांच्या मंदिरातही पूजा समाप्त करताना पुरुष सूक्त म्हटलं जातं.
किंवा त्या देवतांचा संबंध कोणत्या तरी वैदिक देवतेशी जोडला जातो. म्हणजे विष्णू असेल, तो इंद्र असेल किंवा अजून कुणी वैदिक देवता असेल, सहाशे पंचेचाळीस देवता आहेत असा संबंध होतो. जसं रुद्राचा संबंध शिवाशी जोडला आणि शिवाचं कंप्लीट व्यक्तिमत्वच बदलायचा प्रयत्न झाला, तो भारतीय लोकांनी यशस्वी होऊ दिला नाही हा भाग वेगळा, पण तरी रुद्राभिषेक घालणारे लोक तर असंख्य आहेत, वेड्यासारखे घालतात घालत असतात. म्हणजे हा धार्मिक गोंधळ जो निर्माण झाला तो या पुजाऱ्यांचंच धर्मांतरण झाल्यामुळे. आणि गावचा पाटील असेल त्याला ते क्षत्रिय घोषित करून टाकणार, किंवा गावाचा जो कोणी ग्रामणी असेल, जे प्राचीन नाव आहे त्याचं, त्या पदाचं ग्रामणी, त्याला सुद्धा क्षत्रिय घोषित करून टाकायचं. जे व्यापारी आहेत, जे व्यापारासाठी देशो विदेशी हिंडत आहेत त्यांना वैश्य घोषित करून टाकायचं. आणि परत नंतर त्यांच्या लक्षात आलं की या संख्या जर वाढत गेली असेल तर आपल्याला आपलं चरितार्थ चालवणं अशक्य होऊन जाईल, आपल्याला आपला धर्म स्वतंत्र ठेवलाच पाहिजे. त्याच वेळेस यांच्यावर मानसिक अधिराज्य गाजवलं पाहिजे. त्यासाठी त्यांनी कलियुगामध्ये क्षत्रिय आणि वैश्य नाहीतच अशी घोषणा करून टाकली. तर हा असा इतिहास आहे. तर मगधामध्ये यांनी बऱ्यापैकी आपलं बस्तान बसवलं, मगधामध्ये प्रचार सुरू केला. परंतु जैन आणि त्याच्या पाठोपाठ उदयाला आलेला बौद्ध धर्म यांनी त्यांचा डाव हाणून पाडला. त्यामुळे अनेक वैदिक खुद्द या जैन धर्मात किंवा बौद्ध धर्मात आले. सारीपुत्र, मोगलान अशी काही उदाहरणं आहेत बौद्ध धर्मातली. आणि इथे इंद्रभूती आणि त्याच्याबरोबर त्याचे जे शिष्य होते, हजार शिष्य, ते सुद्धा जैन झाले महावीरांच्या हस्ते प्रवज्जा घेऊन. तर अशा रीतीने वैदिक धर्माला इकडे भगदाडे पाडण्याचा प्रयत्न चालू होता. आणि जो हिंदूंचा जो तंत्रशास्त्र प्रणित जो धर्म होता, ते शिवधर्म जो होता, त्या शिव किंवा शैव किंवा शाक्त किंवा शक्ती म्हणजे शक्तीच्या प्रभावाखाली निर्माण झाले तो भाग, आणि शिवशक्ती एकाकार मानली जातात. त्यांचं एक प्राचीन पुरातन सृष्टी निर्मात युग्म म्हणून त्यांची ओळख आहे. ती सर्जनशीलतेची देवता आहे. त्याकडे काही आकर्षित झाले, तिकडेही घुसले. फक्त यांचं झालं काय, हे जिथे घुसले त्याचं वैदिकीकरण करण्याचा प्रयत्न केला. उदाहरणार्थ बौद्ध धर्माचं सांगतो, अश्वघोष हा महाकवी, त्याने अत्यंत सुंदर काव्य लिहिले, त्यात काही वाद नाही, सौंदरानंद असेल किंवा बुद्ध चरित्र असेल. परंतु त्याच्यामध्ये जे बुद्ध चरित्रामध्ये त्याच्या प्राचीन काळच्या पाली साहित्यामध्ये जे आढळतच नाही एवढं त्यात ब्राह्मणांचं त्यात वर्चस्व दाखवलेलं आहे. म्हणजे भगवान गौतम बुद्ध ज्यावेळेस आईच्या पोटात होते आणि त्याचा जन्म झाला त्यावेळेस त्याची भविष्यवाणी करायला असित नावाचा ऋषी आला, वैदिक ऋषी. अशी कथा कोणी निर्माण केली? अश्वघोषाने निर्माण केली. प्रत्यक्षात जी प्राचीन पाली साहित्यामध्ये जे आपल्याला मिळतं त्याच्यामध्ये खुद्द शुद्धोधन महाराजांनी आपल्या मुलाचं भाकीत ओळखलं, भाकीत त्यांनी पत्नीला आणि इतरांना सांगितलं आणि त्यानुसार जल्लोष सुरू झाला, अशी ती कथा आहे. असित ऋषीचा काडी इतका संबंध नाही. म्हणजे यांनी काय केलं की यांनी हे दुसऱ्या धर्मांमध्ये जे घुसत गेले त्याच्या मागे शुद्ध हेतू होता का? तर शुद्ध हेतू मला तरी दिसत नाही. तो हेतू असा दिसतो की वैदिक एलिमेंट्स जे आहेत ते काही करून या इतर धर्मांमध्ये थोपवायचे आणि त्याच्यामध्ये त्याची पाळंमुळ रुजवायची आणि लोकांना संभ्रमित करून टाकायचं. आणि एक दोन तीन चार पिढ्यानंतर लोक संभ्रमित होतातच, त्यांनाच कळत नाही, कळेनासं होतं की सत्य होतं तरी काय, सत्य आहे तरी काय, खरं सांगतं कोण, खोटं सांगतं कोण. आणि पाली साहित्य नंतरच्या काळामध्ये भारतातनं तर अदृश्य झालं आणि आगमांची भाषा, जैन आगमांची भाषा, प्राकृत भाषा ही जनव्यवहारातनं हळूहळू नष्ट झाली आणि ते ग्रंथ प्राचीन भाषेतच राहिले. त्यामुळे सर्वसामान्य लोकांना, अगदी जैनांना सुद्धा आपल्या धर्मात मुळात काय म्हटलंय याच्याबद्दल कसलीही माहिती नाही. यामुळे भारतामध्ये एक धार्मिक गोंधळ, हा भेसळीचा गोंधळ आहे. त्यामुळे आपलं काय आणि दुसऱ्यांचं काय हे न कळताच आचरण मात्र गोंधळयुक्त, संभ्रमित आणि उदासीन झालं. यांनी नेपाळमध्ये धर्म नेला, विदेह राज्यात धर वैदिक धर्म नेला. तिथे यांनी स्टोरी काय बनवली, तो विदेह माधव म्हणून जो होता, जो खरा यांना घेऊन भारतात आला, त्याचा संबंध जोडला तिथल्या माधव राजाशी आणि विदेहाचा संबंध विदेह राज्याशी जोडला. आता खरं म्हणजे विदेह हे नाव आहे, व्यक्तीचं नाव आहे, ते झालं विदेह प्रांताचं नाव. आणि माधव माधव हे मूळ माणसाचं नाव असताना हे नाव इथल्या माधव याच्याशी जोडलं आणि विदेहाला वैदिकांच्या वर्चस्वाखाली आणलं. कुरु राजा ते असंच केलं. जशी पुरु ही ॲक्च्युली ऋग्वेदामधली एक टोळी जमात आहे, तिचा पराभवही झालेला आहे, म्हणजे दाशराज्ञ युद्धामध्ये तिचा पराभवही झाला होता. त्या टोळीचं नाव इथे यांनी ते टोळीचं नाव इथल्या एका कौरवांच्याच एका पूर्वजाला ते नाव देऊन टाकलं आणि ती वंशावळीच प्रचंड भेसळ केली. आणि जिथे ज्या कड्या इतिहासात तुटलेल्या होत्या तिथे तिथे त्यांनी मध्ये मध्ये ही सगळी वैदिक नावं घुसवली. अशा रीतीने Kuru-Panchal, मत्स्य, शूरसेन या राज्यांचं पूर्ण वैदिकरण झालं आणि मगधाचंही होण्याच्या बेतात होतं, परंतु जैन आणि बौद्धांमुळे मगधाचं त्या प्रमाणामध्ये वैदिकीकरण होऊ शकलं नाही.
नंतरच्या काळात, सध्याच्या काळात ते आता वेगाने होते. हे तर आपण पाहतोच मोदींच्या राज्यामध्ये मोदी स्वतः तर वैदिक नाही आहेत, परंतु ते वैदिकांचे केवढे मोठे भाट आहेत. त्यांना राम मंदिरावरचा झेंडा बघून फार अभिमानाने भरून आलं, कारण वैदिकांच्या दृष्टीने राम हा वैदिक आहे, विष्णूचा अवतार ना. प्रत्यक्षात राम हा विष्णूचा अवतार नव्हता, कृष्णही विष्णूचा अवतार नव्हता, तरी त्यांचे ते अवतारांचे संबंध जोडण्यात आले. विठ्ठलाचा संबंध विष्णूशीच किंवा कृष्णाशीच जोडला. म्हणजे यांनी काय केलं की मूळ दैवता, मूळ श्रद्धा या भंगू न देता त्याच्यावर वैदिक पुटं अशी चढवली की तुम्ही शेवटी श्रद्धा वेदांवरच ठेवाल, कारण वेद हे ईश्वराने लिहिलेले किंवा ईश्वराचे निश्वास आहेत आणि अपौरुषेय आहेत, ते कोणत्या पुरुषाने निर्माण केलेले नाहीत, असं जी त्यांची घोषणा होती त्या घोषणेचा प्रचंड मोठा प्रभाव भारतीयांवर पडला, हे आपल्याला मान्य करावं लागतं, दुर्दैवाने का होईना. मग दक्षिण भारतात हे आले कधी, त्याचेही पुरावे आपल्याकडे सुदैवाने उपलब्ध आहेत. दक्षिण भारतात हे कधी आले त्याला संगम साहित्य आहे, नाणेघाटचा शिलालेख आहे. या पुराव्यावरून आपल्याला कळतंय की हे इसवी सनाच्या इसवी सन पूर्व पहिल्या शतकाच्या आसपास महाराष्ट्रात तरी आलेले होते आणि हळूहळू हळूहळू दक्षिणेकडे गेले. पण हे धर्मप्रचाराने गेले, लक्षात ठेवा, त्यांनी धर्म पसरवला, मिशनरी पद्धतीने पसरवला आणि अत्यंत सोयीस्कर जे त्यांना लोक वाटले त्यांनाच कोणत्या ना कोणत्या प्रकारे वैदिकाची संबंध जोडून त्यांनी त्यांना वैदिक धर्मामध्ये खेचायला सुरुवात केली आणि त्यात ते बऱ्यापैकी यशस्वी झाले. आणि ज्यावेळेस यांना असं वाटलं की आता आपण भारतभरात सगळीकडे सुस्थापित झालेलो आहोत, राजकारणात, राजाच्या दरबारात, राजसभेत आपल्याला स्थान मिळते, आपण सल्लागार झालो आहोत, त्याचे मुख्य पुरोहित झालेलो आहोत, आणि त्यामुळे अथर्ववेदाला हे चौथा वेद मानायला तयार नव्हते. लक्षात घ्या, कारण अथर्ववेद हा काही वैदिक आर्यांची निर्मिती नव्हे, तो म्हणजे ज्यांचं हिंदूकरण झालेल्या वैदिकांची निर्मिती आहे ती, आणि इथल्या काही हिंदू विद्वानांचा त्यात सहभाग आहे. परंतु त्यामुळे अथर्ववेदाला चौथा वेद मानायची प्रथा नव्हती. अगदी मनुस्मृतीत तीनच वेद मान्य केलेले आहेत. ते अगदी पुढच्या बराच काळ इसवी सनाच्या पहिल्या दुसऱ्या शतकाच्या आसपास कुठेतरी अथर्ववेदाला चौथा वेद म्हणून मान्यता मिळण्याला सुरुवात झाली. कारण अथर्ववेदाचं महात्म्य भारतात पटकन पसरलं, कारण तो बराचसा भाग त्यातला तत्वज्ञानाचा असेल, कर्मकांडाचा असेल, तो इतर देशीय मुळांपासून तयार झालेला होता. त्यामुळे अथर्ववेदाची कीर्ती फार वाढली होती. परंतु हळूहळू यांनी ती तोही धोका ओळखला की अथर्ववेदाची जर कीर्ती आपण एवढी वाढवत गेलो तर मूळ ऋग्वेद मागे पडेल, यजुर्वेद मागे पडेल, सामवेद मागे पडेल. मग त्यांनी पुन्हा नवीन एक आयडिया रचली. आपण आता ते दक्षिण भारतात कसे आले, महाराष्ट्रापासून म्हणजे विंध्य पर्वताच्या खाली दक्षिणेला कसे आले, त्याचा इतिहास काय आहे, हा आपण पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहूया. तोपर्यंत धन्यवाद. उद्या आपण परत कोणता तरी विषय घेऊन नक्कीच भेटूयात. धन्यवाद.